Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
पठाणपुरा येथे पावसामुळे घराची भिंत कोसळली, जीवितहानी होता होता टळली. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक 9/8/2025 रोजी नेर शहरातील पठाणपुरा येथे मिलमिली नदीकाठी अनेक वर्षापासून वास्तव्यास असलेले सिकंदर खा सालार खा यांचा परिवार राहतो. हालाकीच्या परिस्थितीत कष्ट करून हा परिवार आपला उदरनिर्वाह करत आहे. शुक्रवार रोजी रात्रीपासून निरंतर पाऊस चालू होता. 2 वाजताच्या सुमारास संपूर्ण परिवार गाढ झोपेत असताना अचानक घराची भिंत कोसळली व जीवितहानी होण्यापासून वेळ टळली. भिंतीला लागून असलेल्या पलंगाच्या बाजूला लहान मुले झोपलेली होती. लोखंडी पलंगामुळे त्या मुलांचा बचाव होऊन ते मुले सुखरूप बचावली. ही बातमी कळताच सामाजिक कार्यकर्ते रजा शेख यांनी नैसर्गिक हानीत सापडलेल्या परिवाराला सहकार्य करण्याकरिता पुढे आले. हा परिवार अनेक पिढ्यानपिढ्या त्या जागेवर वास्तव्यास असून घर टॅक्स हे भरत असतात, तरी सुद्धा ते घरकुल योजनेपासून वंचित आहेत. प्रत्येक गरीबाला घर या सरकारच्या काही घरकुल योजनेच्या माध्यमातून सरकारने त्यांना योग्य ते सहाय्य करून या पीडित समाजाचे पुनर्वसन केले पाहिजे, असे भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुनील गवई यांनी सांगितले व त्याकरिता भारत मुक्ती मोर्चा पुढाकार घेईल, असेही त्यांनी यावेळी सांगितले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.